नमस्कार मी संजय हाणूर जय संघर्ष वाहन चालक सामाजिक संस्था संस्थापक अध्यक्ष राहणार छत्रपती संभाजीनगर दिनांक नऊ आठ दोन हजार चोवीस रोजी महाकाळा कारखाना या या ठिकाणी एक ट्रक पलटी झाला होता आणि त्या ट्रकवर ड्रायवर होता ज्ञानेश्वर मारनोर राहणार बाकबळगाव तालुका गेवरा जिल्हा बीड आणि ट्रकचे मालक होते नांदूर फाटा नांदूर फाटा जो की मसाजोगच्या जवळ आहे तिथले माजी सरपंच नानासाहेब उगल मुगले यांचा ट्रक होता तो तर त्या ट्रकच्या नुकसान भरपाईपोटी ज्ञानेश्वर महानोर यांच्याकडे ना नानासाहेब उगल मुगले यांनी दोन लाखाची मागणी केलेली होती आणि तो मागणीची पूर्णता न करू शकल्यामुळं त्याला वीस तारखेला गोडी गुलाबीनं बोलावून घेतलं त्याच्यासोबत त्या एक आत्याचा का, का मामाचा मुलगा होता संतोष मा जानकर नावाचा आणि त्या जान संतोष जानकरच्या समोर नानासाहेब उगल मुगले यांनी इतर तीन लोकांना फोन करून बोलून घेतले आणि त्या ज्ञानेश्वर महाराष्ट्रला बांधून मारहाण केलेली होती आणि दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांनी त्या संतोष जानकरला सोडून दिलं आणि त्या पोराला डांबूनच ठेवलं कायमच आणि तीन दिवसांनी हे प्रकरण माझ्याकडं आल्याच्यानंतर मग मी ड्रायव्हरशी बोललो नानासाहेब उगल मुगले यांच्याशी बोललो त्यांना विनंती केली की हे बेकायदेशीर करते आहे साहेब तो तुमचे पैसे देऊ शकणार नाही त्यासाठी तुम्ही माझ्या विनंतीला मानध्याने त्याला सोडून द्या परंतु त्यांनी त्याला सोडलं नाही मग दुसऱ्या दिवशी मी नेकनूर पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक पुरी साहेबांना फोन केला मग पुरी साहेबांनी पोलीस गाडी पाठवून त्याला ताब्यात घेतलं आणि त्या मयत ज्ञानेश्वर महारोरचे नातेवाईक तिथं जवळ गावचे ते आले त्यांनी त्या ते पोराला घेऊन गेले आणि बसमध्ये बसून देऊन पाठवून दिलं त्याच्यानंतर त्या पोराने गावी येऊन आत्महत्या केली म्हणजे त्या पोराच्या आत्महत्येच्या मागे एकमेव नानासाहेब उगल मुगले यांच्या झालेला अपमान आणि दोन लाखासारखं पैशाचं टेन्शन हेच कारणीभूत आहे त्या अनुषंगाने मग आम्ही गेवराय पोलीस स्टेशनला बाकमोळगावचे ग्रामस्थ गेले होते तर तिथले पोलीस निरीक्षक प्रवीण साहेब तक्रार घेत नव्हते मग मी गेवराई पोलीस स्टेशनला गेल्यानंतर त्यांना कॉल रेकॉर्डिंग सी सी टी व्ही फुटेजविषयी बोललो कॉल रेकॉर्डिंग दिल्या ऐकवल्या आणि त्याच्यानंतर त्यानं थातोर मातूर फिर्याद घेतली थातोर मातूर म्हणजे त्याने नेकनूर पोलिसाचा उल्लेख टाळला चार लोकांनी मारहाण केल्याचा उल्लेख टाळला एकच लोक दाखवला आणि ज्या धोत्रा येथील बालाजी शेरकरने त्याला त्या मुलाला नेकनूर पोलीस स्टेशनमधून घेतलं होतं तर यांनी उल्लेख दाखवला नांदूर फाटा इथून घेतलं म्हणून म्हणजे आरोपीची सहज जामीन कशी होईल याची पुरेपूर काळजी घेतली आणि मग हे मला मान्य नसल्यामुळं मग मी तिथं भांगरसाहेबाला बोललो की हे चुकीचं केलेलं आहे तुम्ही जी घटना घडलेली गाट मुलगा जे सांगतोय तुम्ही तेच घटनेत लिहायला पाहिजे तुम्ही तसं केलेलं नाही आहे तर मी आणि आमचे गावकरी हे प्रेत घेऊन बीडला एस पी ऑफिसला जाऊ त्याच्यानंतर मग त्यांनी पुरवणी जबाब घेतला परंतु त्याचा काही उपयोग झाला नाही पुढे काहीच कारवाई केली नाही त्याच्यानंतर परत फिर्यादी संतोष जानकर याने एसपी पी बारगळ साहेबांना निवेदन दिलं त्याच्यावर बी कारवाई नाही झाली नंतर मी बारगळ साहेबाला निवेदन दिलं त्यात आय ओ जे तपास अधिकारी त्यांना बदलण्याची विनंती केली ना तपास अधिकारी बदलला गेला आज चार महिने होऊन घेतले ना आरोपीवर कुठली कारवाई झालेली नाही आहे आरोपी मोका टायत म्हणजे गेवरे पोलिसांचे पी आय साहेबांनी नातेसंबंध पाहिले का राजकीय दबावाला बळी पडे हे याचं कारण मला काही माहिती नाही आहे परंतु माझे आदरणीय वरिष्ठ जे काही पोलीस डिपार्टमेंटचे अधिकारी असतील त्यांना माझी हात जोडून विनंती आहे की मुलगा समोरचा गरीब आहे त्याच्या पाठीमागे कुठलंही राजकीय पाठबळ नाही आहे आर्थिक पाठबळ नाही आहे म्हणून त्याच्यावर जो अन्याय झालेला आहे तो दडपला जावा असं होऊ नये तर आरोपींना तात्काळ अटक करण्यात यावी त्यांच्यावर कायदेशीर कारवाई होईल आणि जे प्रवीण बांगर साहेब आहेत जे मला बोलले होते की तुमच्यासारखे संघटनावाले आमच्या बदलीच्या पलीकडे काहीच करू शकत नाही त्यांच्यावर बी रिसर कारवाई करण्यात यावी धन्यवाद